पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये गरमागरम कांदा भजी आणि मस्त असा वाफाळलेला चहा या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते काही वेगळंच आहे. भजी हा असा प्रकार आहे कितीही खाल्लं तरीही मन अजिबात भरत नाही. तर आज आपण अशीच खमंग खरपूस कांदा भजीची रेसिपी पाहणार आहोत आणि मस्त अशी एक चटणीची सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मस्त अशी पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि ह्या वर्षी जो पावसाळा आहे ना थोडासा लवकरच म्हणजे मे महिन्यातच पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. साधारणतः 4 ते 5 जणांसाठीची जी भजी आहे ना ती आज आपण बनवत आहोत. 7 मध्यम आकाराचे जे कांदे आहे ते घेतलेले आहे. वजनी म्हणाल ना तर साधारणतः हे 300 ग्रॅम एवढे वजनाने कांदे या ठिकाणी मी घेतलेले आहे. छान असे कट करून घेऊया. आणि कांदा कापताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, बरेच जण कांदा जो आहे ना हा उभा कापतात, परंतु हा जो कांदा आहे ना कापायचा तर उभाच आहे, परंतु जी आडवी बाजू आहे ना त्या बाजूने आपल्याला हा कांदा कापायचा आहे, जेणेकरून कांद्याचा जो पुढचा जो भाग असतो ना कडक, तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कापायचा आहे. यामुळे आपले जे कांदे आहे ना व्यवस्थित असे एकसारखे लांब सडक कापले जातील. तर इथे तुम्हाला दिसत असेल ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे जे कांदे आहे ना ते कट करून घ्यायचं आहे. तर सर्व जे कांदे आहे ते माझे इथे कट करून झालेले आहे. उभाही कापला तरीही चालेल, फक्त आपल्याला सुरुवातीचा जे पुढचं कडक भाग असतो ना तो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा नाही. तर सर्व कांदे या ठिकाणी माझे कट करून झालेले आहे. लगेचच मिक्सिंग बाउलमध्ये घेऊया. अतिशय सोपी भजी आहे आणि ही कांदा भजी बनवत असताना यामध्ये आपल्याला जराही पाण्याचा वापर करायचा नाही. कांद्याचं जे पाणी निघतं ना त्यामध्येच आपल्याला बेसन पीठ मिक्स करून ही जी कांदा भजी आहे ना ती बनवायची आहे. तर सर्व जे कापलेले कांदे आहे ह्या मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता यामध्ये घरातले काही बेसिक मसाले घालायचे आहे. त्यापूर्वी या कांद्याला थोडंसं आपल्याला पाणी सुटायला हवं आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला याला हाताने कुस्करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठे राहिलेला जाड भाग असेल किंवा ज्या पाकळ्या राहिल्या असतील ना त्यासुद्धा मोकळ्या होऊन जातील. तर मी छान असा कांदा मोकळा करून घेतलेला आहे आणि बरंचसं पाणीसुद्धा या कांद्याला सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लसूण अद्रकची जी पेस्ट आहे ती घालायची आहे किंवा फ्रेश लसूण अद्रक तुम्ही कुटून घातले ना तरीही चालेल. एक चमचाभर आपल्याला अख्खे धने जे आहे ते मी थोडेसे क्रश करून घेतलेले आहे ते टाकून घेतलेले आहे. एक चमचाभर ओवा टाकायचा आहे, तो सुद्धा हातावरती छान असा चोळून घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे. आता हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे, तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे किंवा त्याऐवजी घरातली लाल तिखट वापरली तरीही चालेल. बारीक कापलेला कढीपत्ता, भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस हाताने आपल्याला एकजीव करायचं आहे, जोपर्यंत थोडंसं याला पाणी सुटत नाही तोपर्यंत. ही जी भजी आहे ना आपल्याला पाणी न टाकताच करायची आहे, त्यामुळे कांद्याला चोळून चोळून थोडंसं पाणी आपल्याला कांद्याचं निघालं पाहिजे अशा पद्धतीने प्रेस करायचं आहे. तर हे पहा, छान व्यवस्थित सर्व जिन्नस एकजीव झालेले आहे. आणि कांदा भजी कुरकुरीत व्हावी याकरता आपल्याला एक खास पदार्थ वापरायचा आहे, तो म्हणजे इथे मी 1 चमचाभर मैदा वापरलेला आहे. बरेच जण यामध्ये तांदळाचं पीठ वापरतात, तांदळाचं पीठही वापरलं तरीही चालेल, परंतु मैदा वापरल्यामुळे ना काय होणार आहे, आपली जी भजी आहे ना बऱ्याच काळापर्यंत छान अशी कुरकुरीत राहतात. त्यासाठी 1 चमचाभर इथे मी मैदा वापरलेला आहे. जर तुम्ही कधी भजी बनवत असताना मैदा वापरलेला नसेल ना तर ह्या वेळेला नक्की वापरून पहा आणि कशी झाली ती भजी मला नक्की तुमची जी प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यानंतर 1 कपभर बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ तुम्ही कुठलंही घरातलं किंवा पॅकेटवालं घेऊ शकता आणि थोड्या थोड्या बॅचमध्ये आपल्याला हे कांद्यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदाच मिक्स करू नका, नाहीतर मिश्रण जास्त कोरडं होण्याची शक्यता असते. तर हे मी 3 बॅचमध्ये ह्या कांद्यामध्ये हे जे पीठ आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पहा, जरासुद्धा मी पाणी हे मिश्रण भिजवण्यासाठी वापरलेलं नाही. जर तुम्हाला असं वाटलं, आवश्यकता वाटली ना, तर त्यावेळेला अगदी 1 चमचाभर किंवा 2 चमचेभर पाणी तुम्ही ह्या मिश्रणामध्ये टाकू शकता, परंतु आवश्यकता लागत नाही, कारण आपण कांदा जो आहे ना थोडासा स्मॅश केल्यामुळे त्याला आपोआपच पाणी सुटलं होतं आणि त्यानंतर मसाले आणि मीठ घातल्यानंतरसुद्धा याला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे वापरायची गरज नाही आहे. त्याऐवजी इथे आपण 2 चमचेभर तेलाचं जे मोहन आहे ते घातलेलं आहे. त्यामुळे आपली जी भजी आहे ना मस्त अशी हलकी फुलकी पोकळ आणि कुरकुरीत तयार होतात. इथं सोड्याचं जे काम आहे ना ते आपलं इथं तेल करणार आहे. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता एक 5 मिनिटासाठी याला साईडला ठेवून देऊया आणि पटकन तयार होणारी चटणीची रेसिपी पाहूया. तर ही जी चटणी आहे ना कच्च्या कांद्यापासून तयार करणार आहोत. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले, छान असे चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले. त्यात 1 चमचाभर लाल मिरची पावडर टाकली, अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मस्त असं तेलाची जी फोडणी आहे ती आपल्याला यावरतून घालायची आहे. तेल या ठिकाणी मी गरम करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि मस्त अशी तेलाची फोडणी या चटणीच्या वरती आपल्याला घालायची आहे. मस्त अशी आपली या ठिकाणी भज्यांसोबतची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता ही चटणीची आवश्यकता तशी लागत नाही, परंतु या भज्यांसोबत ना ही जी चटणी आहे ना अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा. ह्याच भज्यांसोबत नाही तर इतर कुठल्याही भज्यांसोबत तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून पहा, अतिशय भारी लागते. तर चटणी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. लगेचच भजीसुद्धा तळून घेऊया. तर भजी तळण्यासाठी इथे तेल जे आहे ते आपल्याला जास्त कडकडीत गरम ठेवायचं नाही, तर मीडियम गरम तेलामध्ये मध्यम गॅसवरती मस्त अशी खरपूस आपली ही जी भजी होत नाही ना, कुरकुरीत होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. आणि भजी सोडताना ह्यांना काही आकार वगैरे असा काही नसतो, अगदी जसा गोळा उचलतो तसाच आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. गोल करू नका, नाहीतर ही भजी कुरकुरीत होण्याऐवजी नरम पडतील. तर आपल्याला अगदी जसा कांदा जसा हातात येईल तसा आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायचा आहे. तर यांचा आकारसुद्धा खेकड्यांप्रमाणेच असतो आणि यांना नावसुद्धा खेकडा भजीच आहे. तर मस्त अशी आपली ही गरमागरम खुसखुशीत आणि कुरकुरीत ही खेकडा भजी या ठिकाणी तयार झालेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त अशी कुरकुरीत दिसत आहे. अजिबात जराही कुठेही तेलकट झालेली नाही. अतिशय साधी सिंपल ही भजी आहे. एकदा तरी ह्या पद्धतीने जरूर ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्यासोबतची जी चटणी आहे ना तीसुद्धा जरूर ट्राय करा, अतिशय भारी लागतात. आणि अजूनच यासोबत जर चहा असेल ना तर ही भजी खाण्याची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही कांदा भजीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.